श्री स्वामी समर्थ. आज एक नाही, जवळजवळ 3 ते 4 महिलांनी हाच प्रश्न विचारला की कुलस्वामिनी जर आपल्याला माहीत नसली तर आपण काय करावं? तर भगिनींनो, आपल्याला ज्या वेळेला आपली कुलस्वामिनी माहीत नाही आहे त्यावेळेला नेमकं काय करावं की कुलस्वामिनी जर आपली माहीत नाही आहे, म्हणजे नेमकी तुळजाभवानी आहे की सप्तशृंगी आहे, कोल्हापूरची देवी आहे की माहूरगडावरची रेणुका माता आहे, नेमकी ज्या वेळेला आपल्याला कुलस्वामिनी माहीत नसते अशा वेळेला आपण सप्तशृंगी गडावरची सप्तशृंगी माता आहे, त्याच्यानंतर कैला माता आहे. कैला माता आणि सप्तशृंगी माता यांच्यामध्ये 11 देवींचा म्हणजेच 11 दैवतांचा वास आहे. हे तर मार्कंडेय पुराणामध्ये सुद्धा सांगितलं आहे की सगळ्या दैवतांची शक्ती एकरूप होऊन आणि सप्तशृंगी मातेने महिषासुराचा वध केलेला आहे. हे तर आपल्या सर्वांना आपण मार्कंडेय पुराणात वाचतो किंवा सप्तशती पोथीमध्ये वाचतो, हे सर्वश्रुत आहेच. आणि हे झालं एक निदान. परंतु जसं आपली कुलदेवता नेमकी कोणती आहे हा संभ्रम खूप महिलांना असतो आणि त्याच्यामध्ये त्यांची एक प्रकारे कुचंबना होते. पण ज्ञान असं सांगतं की फक्त एका पार्वती देवीपासून तिच्या शरीराच्या अंशापासून 108 भाग ठिकठिकाणी पडले आहेत आणि त्या 108 भागांचे देवस्थान ठिकठिकाणी निर्माण झालेले आहेत. तर ते 108 भागांपैकी 51 शक्तिपीठं खूप प्राजल्व आहे, तसेच 108 शक्तिपीठंसुद्धा प्राजल्वाचेच आहेत. आणि ह्या सगळ्या शक्तिपीठांना आपण वेगवेगळे नावं, जसं महालक्ष्मी आहे, तुळजाभवानी आहे, रेणुका माता आहे, पावागडची देवी आहे. ठिकठिकाणी तिचे जिथे जिथे अंश पडले त्या अंशाप्रमाणे त्या त्या ठिकाणी तिचे तीर्थक्षेत्र निर्माण झाले आणि आपण त्या त्या तीर्थक्षेत्रांवर आपली ही कुलस्वामिनी आहे असं मानतो. आपले जे भाट आहे त्यांनी ठरवून ठेवलं आहे की ह्या कुळाची हे दैवत, त्या कुळाचं ते दैवत, ते सर्व ठीक आहे. पण ज्या वेळेला भाटांच्या मार्फत आपल्याला ज्ञान नसतं, आपली कुलदेवता आपल्याला माहीत नाही आहे, अशा वेळेला आपण एकाच कोणत्याही देवीची उपासना केली, तिच्या नावे आपण अष्टमीपासून तर चौदसपर्यंत आरत्या लावतो. मग कुणाच्या 8 असतात, कुणाच्या 9 असतात, कुणाच्या 11 असतात, तर कुणाच्या 14, कुणाच्या 21, तर कुणाच्या 33 अशा आपण कणकीच्या किंवा पूर्णाच्या आरत्या लावतो. पण ज्या वेळेला आपल्याला माहितीच नाही आहे आणि आपण एका कुलदेवतेचं करतो आहे तर हे आपल्या कुलदेवतेपर्यंत ही सेवा पोहोचते. माय मरो मावशी उरो असे बरेच शब्द लोक त्या याच्यात देतात, पण तसा संभ्रम मनात काहीच ठेवू नका. माय आणि मावशी दोन्ही एकच आहे हे मानून आपण कोणत्याही कुलस्वामिनीची पूजा केली, कोणत्याही देवीची पूजा केली तरी ती आपल्या कुलाची दैवत समजून आपल्या कुलदेवतेपर्यंत ती सेवा पोहोचते. ही साधीभोळी भक्ती मनात ठेवा आणि आपल्याला माहीत नसताना एका देवीची पूजा आपण जरूर करा. ज्या वेळेला आपल्याला भाटाकडनं माहीत होतं की ही आपली कुलदेवता आहे, त्यावेळेला त्या कुलदेवतेचं करा. पण जर आपण 14 आरत्या लावत असाल तर अष्टमीच्या आहे आणि 8 लावू असं करू नका. जर पूर्वीपासून 14 आरत्या लावता आहेत आणि तुम्ही अष्टमीला आरत्या लावता आहात तरी 8 न लावता 14च लावा. कारण की दैवतामध्ये केव्हाही बढतीचं करायचं असतं, घटतीचं करायचं नसतं, ही परंपरा आहे. आणि मला असं वाटतं आहे की मी ही जी काही माहिती दिली आहे ही बऱ्याच अंशी तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि आपल्याला आपल्या मनातला संभ्रम दूर करता येईल अशी माझी आकांक्षा आहे. श्री स्वामी समर्थ.